अंदोरी येथील सद्गुरू शंकर दगडे महाराज समाधी मंदिरात दत्तजयंती मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सकाळी सद्गुरू शंकर दगडे महाराजांच्या संदेशावर आधारित लेखक विष्णुपुरी लिखित गुरुबोध चिंतामणी या ग्रंथाचे प्रकाशन अण्णा महाराज दगडे यांच्या हस्ते करण्यात आले. या ग्रंथाच्या निर्मितीसाठी सुरेंद्रनाथ मोरे यांनी मोलाचे सहकार्य केले. यानंतर अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. दुपारी पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात येऊन अंदोरी गावातून पारंपरिक पद्धतीने ग्राम प्रदक्षिणा घालण्यात आली. संध्याकाळी दत्त जन्मोत्सवानिमित्त हरिभजन परायण आझाद गुजर महाराज यांचे प्रभावी कीर्तन झाले. यांच्या कीर्तनाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला.
पण त्याला ऐकायला येते, बोलायला येते आणि आंधळ सुद्धा आणि मुक सुद्धा आहे, पण ऐकायला येतंय, कशाला काय म्हणतात कळतीक पण आहे. पण एखाद्याला दिसतंय आणि बोलायला येतंय, पण जन्मापासून बाहेर आहे, त्याला ऐकायलाच काय आलं नाही, कशाला काय म्हणतात हा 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 जरा करणं म्हणजे जितकं दाबून धराल तितका नाद चालूच आहे. अखंड चिन्मन्य ही तिसरी खूण आहे त्याची चिन्मन्य तरी धरा. आणि या तिन्ही खुणा साडेतीन मातृकेत दत्तात्रयांच्या अधिष्ठानात आहे. आज गिरनारला अखंड त्यांचं त्या ठिकाणी वास्तव्य. शेवटची पायरी चढल्यानंतर आपल्याला मालूम होतं की तिथं वास आहे दत्तगुरूंचा, आणि म्हणून भ्रमण दिवसभर भ्रमण दत्तगुरूंच्या जागा ठरलेल्या आहेत. असो, आपल्याकडे वेळ कमी, दोन मिनिटात आपल्याला कीर्तन संपवायचं. हा, आमच्या मला हाक मारली. तुझं नाव काय? अंकुश. आयुष, उठ आयुष. आणि आयुष आला. हम्म, ओ कुणी ओढली? कारण म्हणजे आलो ना बंद दाखवून आलो. निघालो ना आलो ना ओ आयुष ओढली. मुळी सर्व आल्या पोटी जना चंद्रमुळी तुझे भेटी महाराज बरोबर आहे. पहिली वेळ नात्यात येतो, नंतर चरण महाराजांचे द्यायचे. जरा करणवळी. दुसरी खूण सांगतो तुम्हाला. पहिली खूण सुगंध आहे, दुसरी खूण सांगितली रात्री झोपताना परा पडताना धरा किंवा उठताना त्याला धरा. आणि तिसरी खूण डोळे बंद केले, दिसायचं बंद, नाक बंद केलं, श्वास बंद.
शहाण्णव सदुसष्ट फुटाची गाडी आहे, कृपया आपली गाडी बाजूला काढा.
महाप्रसादासाठी बाबू किंद्रे, मधुकर गायकवाड तसेच सद्गुरू सेवा मंडळ पुणे यांनी सहकार्य केले. सर्व कार्यक्रमाचे नियोजन श्री बुवासाहेब ट्रस्ट अंदोरी ग्रामस्थ तसेच शिष्य भक्त मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक व शिष्य मंडळी उपस्थित राहिले होते. दत्तजयंतीनिमित्त संपूर्ण अंदोरी परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला. लोकवादी प्रतिनिधी बाळ लोणंदकर.